तुमचे शुक्रवारचे राशी भविष्य बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तुमच्या राशीनुसार तुमचा शुक्रवारचा दिवस कसा असेल जाणून घ्या. मेष राशी. आपली मुत्सद्दी क्षमता आणि कठोर परिश्रम आपले चांगले उत्पन्न परत करू शकतात, ज्यामुळे आपल्या अधिकाऱ्यांना आपल्याबद्दल चांगली छाप पडू शकते. म्हणून आपल्याला कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे, कारण आपल्या बॉसची नजर आपल्यावर आहे. तुम्हाला त्याचा अनुभव असो वा नसो, तुमच्या संस्थेत तुमच्याबरोबर काम करणारे लोक तुमच्या कार्यक्षमतेकडे नक्कीच लक्ष देतात. तुम्ही तुमचे काम अधिक चांगल्या प्रकारे करत राहा आणि अशा प्रकारे तुम्हाला यश मिळत राहील. वृषभ राशी. शक्य असल्यास आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी आपल्या सहकाऱ्यांची मदत घ्या. त्यांच्या वेळेवर मदतीचा तुम्हाला फायदा होईल. आपल्याला आणखी काही जबाबदाऱ्या मिळू शकतात, कारण आपल्या बॉसची इच्छा आहे की आपण थोडा अधिक पाठिंबा द्यावा. करिअरसाठी या जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजेत. याचा तुम्हाला दीर्घकाळात खूप फायदा होईल. आज तुम्हाला आश्चर्यकारक पैसा मिळेल, तो तुमच्या कोणत्याही सहकार्याकडून किंवा व्यवसायातून येऊ शकतो. कदाचित तुमची एखाद्या नातेवाईकाशी व्यावसायिक भागीदारी असेल आणि हे पैसे त्याच्याकडून येतात. मिथुन राशी. बराच काळ प्रलंबित असलेला कोणताही कायदेशीर मुद्दा आज तुमच्या बाजूने असेल. हा मुद्दा तुम्हाला खूप त्रास देत होता. आता तुमच्या सर्व समस्या सुटतील आणि जनजीवन सुरळीत सुरू होईल. आता तुम्ही मानसिक आणि भावनिकदृष्ट्या पुढे जाऊ शकता. आज तुम्हाला दिसेल की जी गोष्ट तुम्हाला काही काळ त्रास देत होती ती आज कमी होत चालली आहे. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर आजच तुमच्या स्वप्नातील घर खरेदी करण्यासाठी शोध सुरू करा. या दिशेने आजच्या प्रयत्नांचे चांगले परिणाम दिसून येतील. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी अशा लोकांना ओळखण्याचा प्रयत्न करा जे आपली प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतात किंवा आपले काम खराब करण्यास प्रवृत्त आहेत. त्यांना तुम्हाला वाईट आणि स्वतःला चांगलं सिद्ध करायचं आहे. ते कदाचित आपल्याला दुखवू इच्छित नसतील, परंतु त्यांचा प्रभाव आपल्या करिअरसाठी घातक ठरू शकतो. आजकाल कामाच्या अनुषंगाने खूप प्रवास करावा लागतो. आज हा प्रवास आवश्यक आहे की नाही याचा विचार करा. अपेक्षेप्रमाणे लाभ मिळत नसल्याचे लक्षात येईल, पण प्रवास केला नसता तर अधिक फायदेशीर ठरले असते. त्यामुळे कामाच्या ठिकाणाजवळ घर असणे चांगले ठरेल. सिंह राशी. आज व्यवसायात नफा आणि नोकरीत पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या भविष्याचे सोनेरी मार्ग तुमच्यासमोर खुले होतील. कदाचित ही तुमच्या भविष्याची सुरुवात असेल. मस्त वेळ घालवा. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील यावर समाधानी राहा. म्हणजे आज तोटा किंवा मोठा फायदा नाही, पण आनंदी राहण्यासारखं काय कमी आहे. जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल तर आजचा दिवस तुमचा आहे. हाती असलेली कामे वेगाने होत असून नवीन कामेही येतील. जर तुमची राजकीय पोहोच असेल तर समजून घ्या की तुम्हाला मोठ्या फायद्याचे काही मोठे काम मिळणार आहे.
कन्या राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी आनंद आणि समाधानाने भरलेला असेल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप यशस्वी ठरणार आहे. हे सर्व संयम, इच्छाशक्ती आणि मेहनतीचे फळ आहे. आपल्यासाठी सेलिब्रेशन करण्याची ही वेळ आहे. जर तुम्ही फार्मसी किंवा कोणत्याही वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असाल तर कदाचित तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. आपण या संधीचा विचार केला पाहिजे, विशेषतः जर आपण यापूर्वी ही संधी नाकारली असेल. ही संधी खूपच मनोरंजक आहे आणि भविष्यात आपल्याला फायदा होईल. आज जर तुम्ही तुमचा आराम बाजूला ठेवलात तर तुमच्या करिअरमध्ये वाढ होईल. तूळ राशी, आज आपण आपल्या परिश्रम आणि सहकाऱ्यांच्या मदतीने यश प्राप्त करू शकाल. आपल्या ग्रुपमधील प्रत्येकाला उद्बोधित करून एकत्र काम करा. तुम्हाला त्यांच्याकडून काय हवे आहे ते त्यांना सांगा आणि त्यांना आवश्यक ती मदत द्या. तुम्ही मिळून खूप पुढे जाऊ शकता. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवू इच्छित असाल तर आजचा दिवस शुभ आहे. प्रसिद्धी हा व्यवसाय वाढवण्याचा उत्तम मार्ग आहे. या माध्यमातून लोकांना तुमच्या व्यवसायाची माहिती मिळेल. आपला शब्द पसरवण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. संधी गमावू नका. वृश्चिक राशी, परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. त्यामुळे योग्य संधी गमावू नये यासाठी डोळे आणि कान उघडे ठेवा. हे आमंत्रण कामाशी संबंधित असू शकते किंवा ते वैयक्तिक असू शकते. काहीही असो, पण त्याचा तुम्हाला फायदाच होईल. पण खर्चावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. आर्थिक बाबींमध्ये झालेले नुकसान भरून काढण्यासाठी मोठी जोखीम पत्करून कोणतीही गुंतवणूक करू नका, अन्यथा नुकसान मोठे होईल. अशा काही आर्थिक बाबी असतील ज्या तुम्ही टाळूही शकत नाही. त्यामुळे गुंतवणुकीच्या बाबतीत जुन्या पद्धतींचा अवलंब करा. धनु राशी, आज आपण एखाद्याला आपल्या आकर्षणाच्या जाळ्यात अडकवू शकता. सावध राहा. तुम्ही जिथे जाल तिथे सर्वांच्या नजरा तुमच्याकडेच असतात. पण त्यांच्या आकर्षणात अडकणे टाळा, कारण हे नाते कायमस्वरूपी राहणार नाही. पण आज नातं सुरू करायला हरकत नाही. आज ऑफिसमध्ये तुमच्या संवाद कौशल्याचे आणि अंतर्ज्ञानाचे कौतुक होईल. इतरांवर प्रभाव टाकण्याची तुमची क्षमता आज आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घेईल. या वैशिष्ट्यांसह आपण आपले काम सहजपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसेच कार्यालयातील प्रत्येकाने आपली गरज ओळखली पाहिजे. मकर राशी, आज तुमचा कल अध्यात्माकडे राहील. आपले खरे स्वत्व ओळखा आणि आध्यात्मिक ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न करा. या मार्गाचे अनुसरण केल्याने तुम्हाला भरपूर लाभ आणि शांती मिळेल. यामुळे तुमचे आरोग्यही सुधारेल. कदाचित सध्याच्या नात्याशिवाय तुम्हाला तुमच्या आयुष्यात काहीतरी वेगळाच उत्साह शोधायचा आहे. तुम्ही काहीही केले तरी तुमच्या जोडीदाराला दुःखी करू नका, कारण तुम्हाला त्याचा पश्चाताप करावा लागू शकतो. आज तुमच्यासमोर अनेक चांगल्या आर्थिक संधी असतील. कुंभ राशी, कामाच्या ठिकाणी आपल्या मर्यादा जाणून घ्याव्यात. आपल्या विचारसरणीनुसार काम होत नसले तरी काळजी करू नका. या सर्व समस्या तात्पुरत्या आहेत, ज्या कालांतराने आपोआप नाहीशा होतील. तुमची मेहनत आणि समर्पण तुमच्या करिअरला मोठ्या उंचीवर घेऊन जाईल आणि तुम्हाला खूप फायदा होईल. आज आपण गमावलेली मालमत्ता परत मिळवू शकाल, म्हणून आपल्या पलंगाखाली आणि ड्रॉवरमध्ये काळजीपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आपल्या मौल्यवान वस्तू अशा ठिकाणी मिळू शकतात ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही.
मीन राशी, आजचा दिवस तुम्ही घरात आनंदात व्यतीत कराल. आनंदासाठी आपण बाहेर पैसे खर्च करून त्याचा आनंद घ्यावा असे नाही. कधी कधी आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी खूप आनंद देतात. जर तुम्ही एखाद्या कायदेशीर प्रकरणात अडकला असाल तर तुम्हाला आज फी म्हणून मोठी रक्कम भरावी लागू शकते. यामुळे आज तुम्हाला थोडा त्रास होऊ शकतो, परंतु जास्त उत्तेजित होण्याचे कारण नाही, कारण आपण ते सहजपणे व्यवस्था कराल. आपल्या ध्येयाकडे योग्य मार्गाने वाटचाल करत राहा आणि या कायदेशीर लढाईतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण या तणावातून बाहेर पडू शकाल.